शिवसेनेतील अंतर्गत वाद आता काळी विद्या, जादूटोणा आणि तांत्रिक मांत्रिकांच्या आरोपांपर्यंत पोहोचलाय. आदित्य ठाकरेंची अटक टाळण्यासाठी उद्धव ठाकरेंनी मातोश्रीवर तंत्रमंत्राचा खेळ रचला. हा आरोप निव्वळ खळबळजनक नाही तर महाराष्ट्राच्या राजकारणाला अंधश्रद्धेच्या खाईत ढकलणार आहे. आज आपण या सगळ्या वादाच्या तपशिलात जाऊन समजून घेऊया की नेमकं घडलंय तरी काय. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. तुम्हाला आठवत असेल, तीन वर्षांपूर्वी शिवसेना नेते एकनाथ शिंदेंनी वर्षा बंगल्यात शिंग पुरल्याचा आरोप ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी केला होता. त्यावर एकनाथ शिंदे यांनी देखील आपण वर्षावर प्रवेश केला तेव्हा तेथे टोपलीवर लिंबू सापडल्याचे सांगितले होते. आता रामदास कदम यांनी थेट उद्धव ठाकरेंवरच गोळी झाडले. हैदराबादहून खास मांत्रिक मागून दोन दिवस मातोश्रीवर बसवला आणि पुढे पाच दिवस खोपोली येथील बंगल्यावर ठेवण्यात आला. याचं कारण काय? आदित्य ठाकरेंना दिशा सालियन प्रकरणात अटक होऊ नये म्हणून. कदमांचा हा दावा गंभीर आहे आणि त्यांनी यावर फोटो, नाव, पुरावे देण्याची तयारी जाहीर केली. शिवाय हे सगळं ठाकरे गटाचा खास खासदार करून गेला असंही कदम म्हणाले. मग आता प्रश्न असा की हे सगळं जर खोटं असेल तर ठाकरे गट गप्प का? आणि जर खरं असेल तर महाराष्ट्राच्या राजकारणातील वाट कोणत्या अंधाऱ्या रस्त्यावर जाते? भास्कर जाधवांच्या आरोपांना प्रत्युत्तर देताना रामदासभाई म्हणाले, मी पुराव्यासकट बोलतो, बाप दाखव नाहीतर श्राद्ध घाल, आम्ही हवेत तलवारी चालवत नाही, तुम्हाला कावीळ झालेले असेल म्हणून तुम्हाला सगळं पिवळं वाटतं, असं म्हणून त्यांनी भास्कर जाधवांनाही झाप झाप झापलंय. याआधी ठाकरे सेनेकडून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री भरत गोगावले यांच्यावरही अशाच स्वरूपाचे आरोप झाले होते. आता रामदास कदम यांनी थेट उद्धव ठाकरे यांनाच लक्ष्य केलंय. राजकारणात आरोप प्रत्यारोप नेहमीच होत असतात, पण जेव्हा मांत्रिक, जादूटोणा, काळी विद्या, तांत्रिक शक्ती या गोष्टी चर्चेत येतात तेव्हा एक प्रश्न सर्वसामान्यांच्या मनात नक्कीच उभा राहतो, लोकशाही चालवणारे नेते तंत्रावर चालतात की मंत्रावर? महाराष्ट्रात नक्की चाललंय तरी काय? रामदास कदम यांचे हे आरोप किती खरे आहेत? त्यांच्याकडे खरोखरच पुरावे आहेत का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.